नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे, आज जाणार आहे मतदान करायला. तर आपलं गायचं मतदान पहिलंच मतदान आहे. तर गायचं कामानं सुटलेलं आहे, आता थोड्याच वेळात कामानं सुटलेलो आहे. घरी जाऊन जेवूया, जेवून झाल्या फ्रेश झाल्यावर जाऊन मतदान करायला. आणि आपल्या चॅनल पहिल्यांदा आला असाल तर जाऊन काय सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. भेटू आपण थोड्या वेळात. तर काय आता तयार झालेलं आहे, चला जाऊया मतदान करायला. तिथं झाले का बघूया.
हो, मला बी लागलं.
तर काय तिथे चाललेली आहे तयारी.
ए गप्पे मम्मी, सांग त्याला. नीट बसलं ना, कशाला पण कसं
चला जाऊया.
टाकलं बिकलंच नाही.
तर काय मतदान करून पाहू शकता तुम्ही. तर काय आता जाऊया रानात, ऊन पण खूप लागतंय. चला. तर काय आपलं मतदान झालेलं आहे, खूप वेळ लागला कारण गर्दी खूप होती, त्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकलो नाही. तर जाऊ द्या, आपण जाऊया रानात, राणीकडे तिला खायला प्यायला टाकू मस्तपैकी. चला, तर मी आलेलो आहे शेडमध्ये. मी आता तुम्हाला ओळख करून देतो. तर काय ही आहे काजू आणि पलीकडची आहे कतली, पाहू शकता तुम्ही. आणि काय ही आहे आपली राणी. चला तिला पाणी पाजूया.
हो या अरे तर काय आता ब्लॉग इथं एंड करतो. आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. आपण भेटू लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. तवर बाय.